श्री मार्कंडेय रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर ऋत्विक जयकर यांची डॉक्टर वैशंपायन स्मृती वैद्यकीय महाविद्यालय इथे अधिष्ठातापदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला.
श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर ऋत्विक जयकर यांची डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथं अधिष्ठातापदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच त्यांच्या धर्मपत्नी डॉक्टर नीतू जयकर यांचा सत्कार रुग्णालयाच्या संचालिका डॉक्टर लता मिठ्ठाकोल, तज्ज्ञ डॉक्टर नीता घाटे आणि डॉक्टर शर्मिला गुर्रम यांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली यांनी डॉक्टर ऋत्विक जयकर यांचं मनापासून अभिनंदन करून पुढील काळात सोलापूर जिल्हा महाराष्ट्रात अव्वल स्थानावर नेऊन पोहोचवा अशा शुभेच्छा दिल्या.
हा आमचा स्वार्थ आहे. परंतु तुम्हाला आता जे प्रमोशन प्रमोशन म्हणा, तुम्हाला जे डीन पदाची तुम्हाला जी पद मिळालं, हे फार सोपं पद नाही आहे सर. पद मिळते, पदाबरोबर जबाबदारी देखील वाढते, लक्षात घ्या. काही लोकांना वाटते पद प्रेसिडेंट प्रेसिडेंट हे काही नाही आहे, पण त्यानंतर त्याची जबाबदारीची जी आपल्याला जाणीव होते आणि जबाबदारी पार पाडताना आपल्या ज्या अडचणी येतात त्यावेळेला नको रे बाबा तेच बरं होतं अशा प्रकारची भाषा आपल्या तोंडून येत असते. आता जयकर सर डीन झाले आणि त्यांनी आपल्या इथून काही किलोमीटरवर गेलेत. आता ते हॉस्पिटलमधून गेलेत पण इथून काही किलोमीटरवर आहे आणि त्यांनी आमच्या हृदयात जे स्थान मिळवलं त्याला काही किलोमीटर किंवा अशा पद्धतीचं काही मोजमाप नाही आहे, ते आमच्या हृदयात कायम असतील.
या प्रसंगी चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम यांनी देखील शुभेच्छा दिल्या. रुग्णालयाचे तज्ज्ञ doctor Suhas Pujar, doctor Sanjay Deshpande, doctor S Jairam, doctor Mangesh Shah, doctor Abhijit Waghchaure तसंच संचालक आनंद चंदनशिवे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर ऋत्विक जयकर यांच्याबद्दल आता आता जो त्यांचा आपण सत्कार करतोय ते आपलेच आहेत, आपलेच राहणार आहेत. त्यांना एक पुढच्या आयुष्यात चांगल्या अजून नवनवीन संधी मिळो अशी आपण सगळेजण अपेक्षा करूया. आणि may all good happen to him during his tenure at Doctor V M J M C.
त्यांच्यासोबत रात्री घरी एका ठिकाणी बाहेर हॉटेलमध्ये बसलो होतो आणि तिथून आमच्या लक्षात आलं की नाही, पुजार सर हॅपी नाही आहेत. ते आले दुसऱ्या दिवशी, बोल्ली साहेबांना फोन केला होता, म्हणाले उद्या सकाळी येत आहेत, तर ठीक आहे म्हणाले. आणि सकाळी ज्या वेळेला आले त्यावेळेला रांगोळी टाकली होती आणि आज सर दुसऱ्यांदा रांगोळी प- दिसली. अशी रांगोळी आजपर्यंत कोणासाठी मार्कंडे रुग्णालयात झालेली नाही. आणि मला खात्री आहे, जसे पुजार सर आलेले आहेत तसं तुम्ही जरी तिकडे गेला तरी या मार्कंडे रुग्णालयासाठी तुम्ही नेहमीच आमच्यासाठी असणार आहात.
एकोणीस वर्षापासून त्यांचा नंबर फिट आहे. जेव्हा मी रुग्णालयामध्ये येत असताना सर नेहमी मी बघायचं सराकडं, नेहमी बिझी असणारा डॉक्टर म्हणजे जयकर सर. ज्या वेळेला रुग्णालयाचा विषय असेल त्यावेळेला सरांबरोबर तर मी चर्चा करत होतो, परंतु सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांच्याकडे जबाबदारी असताना सुद्धा अनेकदा सरांचा या ठिकाणी संपर्क आला. पण आज सर या ज्या ठिकाणी आज ते जाऊन पोचलेले आहेत, फक्त त्यांचं स्वभाव आणि त्यांनी जे केलेले कार्य आहे त्या कार्याची पावती पण आज सरांना एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या पदावर शासनाने या ठिकाणी त्यांची नियुक्ती केलेली.
डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी श्री मार्कंडेय रुग्णालयात सन दोन हजार पाचपासून ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत वीस वर्षे सेवा दिलेली आहे. रुग्णांना दिलेल्या सेवेबद्दल आणि त्यांच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढण्यात आले. डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी सत्कारादाखल भाषण करून प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली, सर्व संचालक मंडळ, सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स, आर एम ओ, कर्मचारी स्टाफ आदी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर नीलकंठ पोद्दार यांनी केलं. या प्रसंगी संस्थेचे सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स, व्हाईस चेअरमन रमेश विडप, सर्व संचालक श्रीनिवास कमटम, मनोहर अन्नलदास, पार्वतय्या श्रीराम, सुरेश फलमारी, सुधाकर गुंडेली, तज्ज्ञ संचालक डॉक्टर भारत मुळे, श्रीधर बोल्ली, तसंच प्रशासकीय अधिकारी स्वामी अकेन, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुरेश मणुरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजशेखर स्वामी, कर्मचारी स्टाफ आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.